नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार. सागाव ग्रामपंचायतीकडून स्मशानभूमीच्या दुरुस्तीच्या कामास शुभारंभ. अनेक वर्षापासून दुर्लक्षित असलेल्या सागाव येथील स्मशानभूमीच्या दहा लाख रुपयाच्या बांधकामापैकी पहिल्या चार लाख रुपयाच्या बांधकाम टप्प्याचा शुभारंभ सरपंच सौ अस्मिता पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. स्मशानभूमी उंची वाढविणे, पायऱ्या करणे, सभोवताली रि रिलिंग करणे बांधकाम होत असून येत्या पंधरा दिवसात हे काम पूर्ण करणार असल्याचे मक्तेदार श्री समरजित संपतराव देशमुख यांनी सांगितले. बिडाच्या दोन शवदाहिन्या बसविणे, काँक्रिटीकरण करणे, गॅलरीमध्ये नव्याने टप्पे तयार करणे अशी इतर प्रस्तावित कामे येत्या काही महिन्यात पूर्ण होत आहेत. इतर गावांच्या तुलनेत सागावातील स्मशानभूमीचा विकास दुर्लक्षित राहिल्याने सरपंच सौ अस्मिता पाटील यांनी याकरिता विशेष निधीची व्यवस्था केली. सत्ता काळात तिथे मुबलक पाण्याची व लाईटची व्यवस्था केली आहे, परंतु आता या नव्या बांधकामामुळे स्मशानभूमीचा चेहरा बदलणार आहे. ज्येष्ठ नागरिक श्री सदाशिव चौगुले यांचे शुभ हस्ते भूमिपूजन पार पडले. याप्रसंगी दीपक पाटील, जयंत शेटे सर, मोहनराव पाटील, संजय शेटे, स्नेहशीष देशमुख आदी प्रमुख उपस्थित होते. धन्यवाद.